लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. लाडकी बहीण योजनेचा जो काही ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आहे तो आता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. या संदर्भातला GR आला आहे. काय GR आहे ते इथे पाहूयात. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही इथे पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरित करण्याबाबतचा हा 29 ऑक्टोबर 2025चा GR आहे. काय महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे ते इथे समजून घ्या. तर इथे पहा, शासन निर्णय आहे. यामध्ये जर पाहिलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर, पहा, ऑक्टोबर 2025 या महिन्याचा जो काही लाभ आहे तो अदा करण्यासाठी इथे रक्कम आहे 410.30 कोटी, म्हणजेच 410 कोटी 30 लाख रुपये इतका निधी जो आहे तो प्रदान करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे हा निधी आता निघलेला आहे. तुम्हाला काही दिवसातच याचे पैसे मिळतील. किती दिवसामध्ये लाडकी बहिणीचे पैसे मिळतील? तर नोव्हेंबरचा जो काही पहिला आठवडा आहे त्या पहिल्या आठवड्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होतील. ही गोष्ट लक्षात ठेवा. तुमची KYC झालेली असू द्या किंवा KYC झालेली नसू द्या, तरीसुद्धा तुम्हाला हा जो हप्ता आहे तो मिळणार आहे. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. सर्व लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.